मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अशोक त्र्यंबके. आज एक खूप आपल्यासाठी महत्त्वाचा विषय घेऊन आलेला आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मी आज जी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे ती कोणताही डॉक्टर सांगणार नाही, पण मी सायन्सवर आधारित हा विषय तुमच्याशी बोलणार आहे. आपल्याला एखादी गोष्ट फक्त सांगितली जाते की ह्या पदार्थामध्ये व्हिटॅमिन सी आहे, त्यामुळं हा पदार्थ खाल्ला पाहिजे, पण त्याचे साईड इफेक्ट्स काय आहेत हे अनेक लोक सांगत नाहीत. तर मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका karjat, जिल्हा ahilyanagar येथे आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटासा दवाखाना चालवत आहे. तर मित्रांनो, मी ज्या पुरुषांच्या लिंगामध्ये मनावाशी ताठरता येत नाही, काही दिवस ताठरता येत होती पण काही कारणास्तव लिंगातील ताठरता गेली, किंवा ज्या लोकांना शीघ्रपतनाचा त्रास होतो किंवा शरीर संबंध करताना स्टॅमिना राहत नाही, यावर मी खात्रीशीर उपचार करणारा डॉक्टर आहे. जर आपणास संभोगाविषयी काही अडचण असेल, आपल्या शरीर संबंध व्यवस्थित करता येत नसेल, बायकोजवळ गेल्यावर म्हणा, गर्लफ्रेंडपाशी गेल्यावर म्हणा, लिंगामध्ये अचानक ताठरता संभोग करता करता निघून जात असेल किंवा लिंग बिलकुल उठतच नसेल किंवा शरीर संबंध करण्यासाठी आपण असमर्थ असाल किंवा शरीर संबंध करण्या अगोदरच मनामध्ये असे विचार येत असतील की टायमाला लिंग माझं उठेल की नाही, त्यामध्ये इरेक्शन येईल की नाही, तर आता काळजी करू नका. आपण अनेक ठिकाणी उपचार घेतलेला असेल, आपणास गुण आलेला नसेल, तर आपण फक्त एक वेळ माझ्याकडे या. मी आपणास खात्रीशीर सांगतो, आपल्याला इंजेक्शन येईल म्हणजे येईल. आपला जोही संभोगाविषयी आपली अडचण असेल ते मी दूर करेन म्हणजे करेल. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जर खात्रीशीर डॉक्टर असेल तर मी स्वतः डॉक्टर त्र्यंबके, कारण की मी पेशंटची जिम्मेदारी घेतो, त्याला बरं करण्यासाठी खात्री देतो व खात्रीपूर्वक प्रत्येक पेशंटला बरं करतो. कारण की माझ्याकडं औषध उपचार तर आहेच, पण त्याचबरोबर PRP ही सुद्धा उपचार पद्धती माझ्याकडे आहे. PRP म्हणजे प्लेटलेट रिच प्लाझ्मा. तुमचं रक्त काढून त्यामधून सेपरेट प्लाझ्मा काढून तोच तुमच्या लिंगाला इंजेक्ट केला जातो व त्यातून तुम्हाला इरेक्शनला फरक पडतो, PMEला फरक पडतो. त्यामुळे मित्रांनो, जर आपणास काही समस्या असेल संभोगविषयी तर या व खात्रीशीर उपचार घेऊन जा. मित्रांनो, अनेकांना सांगितलं जाते की तुम्ही लिंबाचं सरबत घेत चला, लिंबाचं सेवन करत चला, त्यामुळं तुम्हाला यापासून तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदा होईल. पण मित्रांनो, इरेक्टाईल डिस्फंक्शन होण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण असेल तर लिंबाचं सेवन, आंबट पदार्थाचं सेवन. त्यामुळं तुम्ही आंबट पदार्थाचं सेवन म्हणजेच लिंबाचं सेवन ज्या पुरुषांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे, ज्या व्यक्तींना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास आहे, त्यांनी सेवन करू नये. अनेक लोकांना हेच माहीत नसते की मला हा इरेक्शनचा प्रॉब्लेम का येऊ राहिलेला आहे. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे लिंबाचं सेवन. एक गोष्ट ध्यानात घ्या मित्रांनो, दूध असतं, दूध, दुधाचा गुणधर्म आहे अल्कलाईन व लिंबाचा गुणधर्म आहे ॲसिडिक. अनेक लोक दूध पितात आणि त्याच्यानंतर लिंबाचं सेवन करतात, मग साहजिकच ह्याची रिएक्शन होऊन ॲसिडचा त्रास होतो, पोट दुखायला लागतं, मळमळ होते. म्हणजेच अल्कलाईन व ॲसिडिक हा पदार्थ घेतला नाही पाहिजे. आता लिंबामध्ये असतं काय? सायट्रिक ॲसिड असतं, त्याच्यामध्ये खनिजे असतात, त्यांच्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असते. हे घेतल्यामुळे होतं काय? म्हणजेच एक गोष्ट ध्यानात घ्या, तुरीची डाळ घ्या, तुरीची डाळ ॲसिडिक असते. आपण डाळ भात करतो, मसाला भात करतो, वरून लिंबाचं सेवन करतो. जर तुरीची डाळ खाल्ली आणि वरून जर लिंबाचं सेवन केलं, दोन्ही पण ॲसिडिक गोष्टी, त्याच्यामुळे ॲसिडिटी वाढते व त्याचा पोटावर परिणाम होतो. मग आता इरेक्शनवर परिणाम काय होतो? तर मित्रांनो, याच्यामध्ये असतं सायट्रिक ॲसिड. सायट्रिक ॲसिडमुळं त्याचा डायरेक्ट परिणाम प्रोस्टेटवर होतो. त्यामुळं जी सिमेंट तयार होण्याची क्रिया असते ती मंदावते. सायट्रिक ॲसिडमुळे जे आपले टेस्टीमध्ये स्पर्म तयार होतात त्याची क्वांटिटी कमी होते, ते मरतात. त्यामुळं सायंटिफिकली सांगतो मित्रांनो, लिंबाचं सेवन करू नये. अनेक लोकांना असं वाटतं की व्हिटॅमिन सीचं सेवन केल्यामुळं, लिंबाचं सेवन केल्यामुळं आम्हाला व्हिटॅमिन सी मिळतं, त्यामुळं आमची इम्युनिटी वाढते, आमची प्रतिकारशक्ती वाढते. तर मित्रांनो, असं होत नाही. तर जरी त्याची थोडीफार लिंबामुळं इम्युनिटी पॉवर वाढली तरीही तुमचा त्याचा परिणाम डायरेक्ट आर्टरीवर होतो, त्याचा परिणाम व्हेनवर होतो, त्याचा परिणाम टेस्टोस्टेरॉनवर होतो, त्याचा परिणाम स्पर्मवर होतो, त्याचा परिणाम ॲसिडमुळे प्रोस्टेट ग्लँडवर होतो. त्यामुळे इरेक्शनचा प्रॉब्लेम तुम्हाला तयार होतो. तर मित्रांनो, जर तुम्ही लिंबाचं सेवन करत असाल तर करू नका. एक गोष्ट ध्यानात घ्या, एखाद्या व्यक्ती अंड खातो, अंड्यामधून प्रथिने भेटतात, पण अंड्याबरोबर जर तुम्ही लिंबू खाल्लं तर त्याचा डायरेक्ट परिणाम त्या प्रथिनेवर होतो व त्याची क्वांटिटी झिरो होऊन जाते. कारण की हे विरुद्ध अन्न आहे, लिंबू आणि अंड. पण अनेक लोक बघा अंड्याची पोळी करतात म्हणा, अंड्याची भुर्जी करतात म्हणा, किंवा डायरेक्ट अंड उकडून खातात म्हणा, आणि त्याच्यावर लिंबाचं सेवन करतात. कारण की अनेकांना असं वाटतं की लिंबू हे सर्व गोष्टीसाठी चांगलं फळ आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास असेल, तुम्हाला पोटाचा त्रास असेल, ॲसिडिटीचा त्रास असेल, तुमच्या लिंगामध्ये मनावाशी ताकद येत नसेल, तर पहिली गोष्ट सांगतो, आजपासून लिंबू खाण्याचं बंद करून टाका. तुम्ही अनेक डॉक्टरला विचारा, ते म्हणतात की लिंबाचं सेवन करत चला, पण अनेक डॉक्टरला हेच माहीत नाही की लिंबामुळे कोणकोणते साईड इफेक्ट्स होतात. तर तुम्हाला एकच सांगणं आहे, लिंबाचं सेवन करू नका. मित्रांनो, अनेक लोकांना हेच माहीत नाही की लिंबामुळे काय काय साईड इफेक्ट्स होतात. तर जे पुरुष आहेत, अक्षरशः लिंबाचं सेवन केल्यामुळं अनेक पुरुष हे नपुसक झालेले आहेत, त्यांच्या लिंगामधील ताठरता निघून गेलेली आहे. त्यांना हेच कळत नाही की आम्हाला तर कोणताच आजार नाही, बीपी नाही, शुगर नाही, थायरॉइड नाही, लिव्हरचा नाही, पोटाचा नाही, किडनीचा नाही, हार्टचा नाही, कोणताच आजार नाही, मग आम्हाला असं नेमकं का होतं? तर मित्रांनो, याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे लिंबू जे खातो आपण भाजीमध्ये, हे कारण आहे. तुम्ही असं ऐकलं असेल की लिंबाचा पाला, लिंबू वेगळं, लिंबाचा पाला, ह्याचं जर सेवन अनेक दिवस केलं तर लिंगामध्ये ताठरता निघून जाते, म्हणजेच काहीतरी होत आहे. तसंच आजचा जो विषय आहे, लिंबू खाऊ नका. तर मित्रांनो, माझा ऐका, तुम्हाला माझा विषय कदाचित पटणार नाही, पण तुम्ही इंटरनेटला सर्च करा, जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांना विचारा की ज्या लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतोय किंवा लैंगिक समस्या होते त्यासाठी लिंबू खाणं हे हितकारक आहे का? तर मित्रांनो, लिंबू हे माझ्या माहितीनुसार 100% सांगतो, खाऊ नका. ते जे सायंटिफिकली कारण आहेत, मी मनाने बोलत नाही. तुम्ही गुगलला सर्च करा, जिथून जिथून तुम्हाला माहिती होईल उपलब्ध ते सर्च करा, तुमच्या लक्षात येईल की लिंबू न खाल्लेलं बरं, कारण की यामुळे शरीरावर खूप दूषित परिणाम होतात. म्हणून मित्रांनो, जर आज हा व्हिडिओ पाहत असेल, तुम्हाला काही लैंगिक समस्या असेल तर लिंबू खाणं आजच बंद करून टाका. मित्रांनो, ही खूप माहितीपूर्वक माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, महत्त्वपूर्ण माहिती आहे, माझं ऐका, कारण की मी संभोग तज्ज्ञ असून मी कोणती गोष्ट सायंटिफिकली बोलत असतो. माझं काम आहे तुम्हाला बरं करणं, तुमच्यापर्यंत योग्य माहिती पोहोचणं. कारण की तुमच्यापर्यंत जर योग्य माहिती पोहोचली नाही तर तुम्ही विनाकारण आजाराचे बळी पडतात आणि एकदा का लिंगामधलं इरेक्शन गेलं तर त्याला बरं करण्यासाठी वेळ लागतो. अनेक शारीरिक अडचणी येतात, त्याच्यामुळे घरामध्ये क्लेश होतात, नवरा बायकोंचे भांडणं होतात. कारण की संभोग न करू शकल्यामुळे अनेक घरामध्ये क्लेश तयार होतात. जर लिंबू घेतल्यामुळं तुम्हाला जर संभोग करायला जमत नसेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की मी बोलतोय ते योग्य का अयोग्य, तर लिंबाचं रोज सेवन करून बघा, तुमची इरेक्शन कमी झालं की नाही हे मला तुम्ही माझ्या स्क्रीनवर फोन नंबर दिला त्यावर फोन करून सांगा. मी 100% सांगतो, लिंब घेणाऱ्या व्यक्तींचं इरेक्शन जातं म्हणजे जातं. जर मित्रांनो हा व्हिडिओ पाहत असाल तर इतर मित्रांना शेअर करा.